क्या कर रहे हो आप? हम मिट्टी खेल रहे हैं.
नमस्कार मंडळी, तुमचे मुलं मातीत खेळतात का? जर तुमचं उत्तर नाही असेल तर त्यांना मातीत खेळायला आवर्जून पाठवा, कारण लहान मुलांनी मातीत खेळावे याचे अनेक असे फायदे आहेत. मातीत खेळणे मुलांसाठी केवळ मनोरंजन नसून त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. मातीमध्ये नैसर्गिकरित्या आढळणारे सूक्ष्मजीव म्हणजे मायकोबॅक्टेरियम व्हॅके मुलांच्या रोगप्रतिकारक शक्तीला चालना देतात, ज्यामुळे ॲलर्जी आणि अस्थमासारख्या आजारांपासून संरक्षण मिळू शकते. मातीचा स्पर्श, तिचा ओलावा आणि पोत म्हणजे टेक्स्चर मुलांना नवीन संवेदनाचा अनुभव देतात, ज्यामुळे स्पर्शज्ञान म्हणजे सेन्सर डेव्हलपमेंट विकसित होतो. मातीत खेळल्याने मुलांचा मूड सुधारतो. मातीत काही घटक मेंदूतील सेरोटोनिनची पातळी वाढविण्यास मदत करतात, जे आनंद आणि शांततेची भावना निर्माण करतात. फायदे असले तरी काही गोष्टींची काळजी घेणे देखील आवश्यक आहे. उदाहरणार्थ, मुले खेळत असलेली माती स्वच्छ असावी आणि तिथे कचरा किंवा हानिकारक रसायने नसावीत. खेळल्यानंतर मुलांचे हात, पाय आणि शरीर साबणाने चांगले स्वच्छ करून घ्यावे. एकूणच योग्य काळजी घेऊन मुलांना मातीत खेळू दिल्यास त्यांच्या सर्वांगीण विकासाचा विकासासाठी मदतच होईल. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ वॉच केल्याबद्दल धन्यवाद.